चलो वडज धरण, चलो वडज धरण, चलो वडज धरण. वडज उजवा उपसा जलसिंचन योजना सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून अडकली दप्तर दिरंगाईत. वडज उजवा उपसा सिंचन योजनेची पहिली निविदा काढा व प्रत्यक्ष काम चालू करा या प्रमुख मागणीसाठी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सकाळी ठीक साडे दहा वाजता वडज धरणावर पूर्व दक्षिण बाजूनं नियोजित जलसमाधी आंदोलन शेतकरी संघटनेतर्फे केलं जाणार आहे. आंदोलनकर्ते डॉक्टर गणपत डुंबरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष शिवराय शेतकरी संघटना, माननीय स्वातीताई गायकवाड पुणे, पुणे जिल्हाध्यक्ष आझाद समाज पार्टी, श्री प्रमोद खांडगे पाटील, पुणे जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय शेतकरी संघटना व सर्व पदाधिकारी, श्री योगेश भाऊ तोडकर, पुणे जिल्हाध्यक्ष मनसे शेतकरी सेना व सर्व पदाधिकारी, श्री रमेश शेठ शिंदे, अध्यक्ष सह्याद्री शेतकरी संघटना. विशेष सहकार्य श्री रामदास शेठ नायकोडी, अध्यक्ष कुलस्वामी उपसा सिंचन समिती व सर्व पदाधिकारी, श्री सुरेश शेठ शेनकर, अध्यक्ष मीना खोरे संघर्ष समिती व सर्व पदाधिकारी, श्री बाळासाहेब दाते, तालुकाध्यक्ष भारतीय किसान संघ महाराष्ट्र राज्य, श्री प्रशांत पाबळे साहेब, युवक तालुकाध्यक्ष किसान संघ, श्री नवनाथजी भांबेरे, तालुकाध्यक्ष जुन्नर अखिल भारतीय शेतकरी संघटना, श्री सचिन भाऊ थोरवे, तालुकाध्यक्ष जुन्नर आघाडी शेतकरी संघटना, श्री तानाजी शेठ तांबे, तालुकाध्यक्ष जुन्नर मनसे शेतकरी सेना, श्री दिलीप भाऊ खिलारी, मनसे शेतकरी सेना उपाध्यक्ष जुन्नर, श्री जयराम शेठ खिलारी, सामाजिक कार्यकर्ते, श्री प्रवीणजी डोंगरे, कार्याध्यक्ष जुन्नर सचिव जुन्नर अखिल भारतीय शेतकरी संघटना, श्री योगेश रायकर साहेब, झोनल चेअरमन लायन्स क्लब. आयोजक विविध शेतकरी संघटना, कुलस्वामी उपसा सिंचन समिती, मीना खोरे संघर्ष समिती. बाधित गावं सावरगाव, खिलारवाडी, निमदरी, धोंडकरवाडी, एकनाथवाडी, काचळवाडी, पाबळवाडी, पिंपळगाव, गुंजाळवाडी, आर्वी व समस्त शेतकरी बांधव.